पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक अकरा, ओळी क्रमांक दोनशे एकवीस. स्वर्गे सूर्यतेज वेडिले, जैसे पंधरीने मेरुते मडिले, तसे निंत बावरी गाडिले पितांबरू झळके. श्री महादेव कापूरे उठिला, का कैलासो पारजे डवरीला, नाना क्षीरोदके पंगरविला क्षीर क्षीरार्णवो जैसा. तशी चंद्रमयाची घडी उपलविले, मग गगना करवी मुंती घेवविले, तशी चंदन पिंजरी देखिले सर्वांगे. तेने जेने स्वप्रकाशा कांती चढे, ब्रह्मानंदाचा निदाघो मोडे, जयाचे स्वरूपे जीवित जोडे वेदवतीये. जयाचे निर्लेप अनुलेप करे, जे अनंगुहे सर्वांगी धरे, तया सुगंधाची थोरे कौनवाने. ऐसी एक एक शृंगार शोभा, पाहता अर्जुन जातसे शोभा. तेवी देव बैसला की उभा की शालो हे नेनवे, बाहेर ती उघडोने पाहे, तो आगे मूर्तिमय देखत आहे. मग आता न पाहे म्हणून उगार आहे, तरी अंतु तसेची अनावरे मुखे समोर देखे, तया अभिनय पाठी मोरा जव ठाके, तो तया इकडे श्रीमुखे करचरण तैसेची. अहो पाहता किरपती भासे, येत नवलावो काय असे, परी न पाहता ही दिसे चोजाईका. कसे अनुग्रहाचे करणे, पाताचे पाहणे आणि न पाहणे, तयाही सकट नारायणे व्यापून घेतले. म्हणून आश्चर्याच्या पुरी एके पडला ठाई ठाऊ थडी टाके, तो चमत्काराचे आणिके महार्णवी पडे. ऐसा अर्जुन असाधारणे आपल्या दर्शनाचे ने विंदाने करून घेतले तेने अनंतरूपे. तो शोतो मुखो स्वभावे, आणि त्याची दावया लागी पांडवे, पाहतील आता आगवे होऊन ठेला. आणि दीपे का सूर्य प्रगटे, अथवा निमोटेलिया देखा वेचे खुंटे, तसे दिटी नव्हे जे वैकुंठे दिले आहे. म्हणून किरीटी स दोही परे, ते देखणे देखे अंधारे. हे संजीव हस्तिनापुरे सांगते राया, म्हणे किंबहुना उदारिले, पार्थिव विश्वरूप देखिले, नाना आभरणी भरले शोतो मुख. दिवी सूर्यहस्तसहस्रस्य भवेदुकपदुत्यथा, यदि भासदृशी सा स्यात् भासतस्य महात्मनः. ते अंगप्रभेचा देवा नवलावो काय ऐसा सांगावा, कल्पांती एकुचे मेळावा द्वादशांजितांच्या होय. तसे ते दिव्य सूर्य सहस्त्रवरे, तरी उदय जती का एकेची अवसरे, तरी तया तेजाची थोरी उपमने. आगवयाची विंजूंचा मेळावा कीजे, आणि प्रयज्ञेची सर्व सामग्री आणीजे, तेवे दशकोही मेळविजे महातेजांचा. तरी ते अंगप्रभेचीने पाडे, हे तेज काही काही होईल थोडे, आणि तया ऐसे किर चोखडे त्रिशुधी नव्हे. ऐसे महात्म्य या श्रीहरींचे सहज, फांकतसे सर्वांगीचे तेज, ते मुनी कृपा जी मज दृष्ट झाले.
तत्रैकस्थं जगत्कृत्स्नं प्रविभक्तमनेकधा अपश्यदेवदेवस्य शरीरे पांडवस्तदा. आणि ते विश्वरूपी एकीकडे जग आगवे आपुलेने पवाडे जसे महोदधी माझे बुडबुडे स्नाने दिसते. का आकाशी गंधर्व नगर भूतळी पिपलिका बांधे घर नाना मेरुवरी सपुर परमाणु बैसले. विषय आगवेची तयापरी तया देवचक्रवर्तीच्या शरीरे अर्जुन ते अवसरे देखत झाला. ततः स विस्मयाविष्टो हृष्टरोमा धनंजय प्रणम्य शिरसा देवं कृतांजलिरभाषत. ते ते विश्व एक आपण तसे अळुमाळ होते जे दुजेपण ते आटून गेले अंतकरण विराले सहसा. अंतु आनंदाचे हिरे जाहले बाहेरी गातांचे बळ हारोपणी गेले. आपात पा गुंतले पुलकांचले. वारशे प्रथम दिशे ओहळलया शैलांचे सर्वांग जैसे विरुडे कोमलांकुरे तैसे रोमांच झाले. शिवतरा चंद्र करे सोमकांत उद्रावो धरे तसे आस्वेद कणिका शरीरे दाटलिया. माझी सांपडणे अलीकुळे जळावरी कमळ काळिका जेवी आंदोळे तेवी आंतुलिया सुको मिरचिनी बळे बाहेर कापे. कर्पूर कर्दळीची गर्भपुटे उकळता कापुराशिने कोंदाटे पुलिका गती तेवी ते बुटे नेत्रितीने पडते. उदयने सुधा करे जसा भरलाची समुद्र भरे तसा वेळोवेळा उर्मी भरे उचंबळत असे. ऐसा सात्विक आहे आटा भावा पस्परे वतसे हेवा ते ब्रह्मानंदाची जेवा राणीवा पावले. तैसाची तया सुखानुभवा पाठी केला द्वैताचा सांभाळू दिठे मग उसाउसनी किरीटे वास पाहिले. तेथ बैसला होता जिया सवा तियाची आकडे मस्तक खलविला देवा मग जोडणी कर संपुट बरवा बोलतो असे. अर्जुन वाच पश्यामि देवास्तं देवदेहे सर्वांस्तथा भूतविशेषसंगान् ब्रह्माणमीशं कमलासनस्य मृत्युं सर्वानुर्गाश्चं दिव्यान. म्हणे जय जयाजी स्वामी नवल कृपा केली तुम्ही जे विश्वरूपके आम्ही प्राकृत देखो. परी साधजी भले केले गोसाविया मज परितोषो झाला साविया जे देखलासी जो या सृष्टीशी तू आश्रयो. दिवा मंदराचिने अंगलगे ठाई ठाई श्वापदांचे दांगे तशी ये तुझ्या देई अनंगे देखसे भुवने. अहो आकाशाचे खोळे दिसते ग्रह गणांची कुळे का महावक्षी अविसाळे पक्षी जातीची. त्यापरी श्रीहरे तुझ्या विश्वात्मकी ये शरीरे रघु देखतसे अवधारे सुरगणेसे. प्रभु महाभूतांचे पंचक हे देखते आहे अनेक आणि भूतग्राम एक एक भूतसृष्टीचे.
जी सत्य लोकू तुझ माझी आहे देखिला चतुरा ननु हा नोहे. आणि एरीकडे जो पाहे तो कैलासुही दिसे. श्री महादेव भवानी येशी तुझ्या दिसते एके अंशी आणि तू ते गा ऋषिकेशी तुझ माझी देखे. पै कश्यपदादि ऋषी कुळे ये तुझ्या स्वरूपी सकळे देखते पाताळे पन्नगेशी. किमना त्रैलोक्यपती तुझ्या एकेकाचे अवयवाचे भिंती हे चतुर्दश भुवने चित्राकृती अंकुरली जाणो. आणि तेथे जे जे लोक ते चित्ररचना जी अनेक तसे देखते अलौकिक गांभीर्य तुझे. अनेक बाहू वक्त्रनेत्रं पश्यामि त्वां सर्वतोऽनन्तरूपं नानन्तमद्यं पुनस्तवादी पश्यामि विश्वेश्वर विश्वरूप. त्या दिव्यचक्षूंची पैसे तुकडे जो पाहता असे तो द्वंद्वटिकी का जसे आकाश कोंबहिले एकाची निरंतर देवा देखतसे तुझे कर कधी आगवीचे व्यापार एकीची काळे. मग महाशून्याचे ने पैसारे उघडे ब्रह्मकटाची भांडारे तसे देखते अपारे उदर तुझी. जी सहस्त्रशिर्याचे देखिले कोडीवरी होता ती एकी वेळे की ब्रह्माची वदनफळे मोडून आले. तशी वस्त्रे जे होती ते होते तुझी देखसे विश्वमूर्ती आणि त्याची परिनेत्र पंक्ती अनेका संघ. हे असो स्वर्ग पाताळ की भूमी दिशा अंतराळ हे विवक्षा ठेरी सकळ मूर्तिमय देखतसे. तुझ एकादीची आकडे परमाणु येतुला कोडे अवकाश पाहते परी न सापडे से व्यापिले तुवा. हे नाना परी अपरिमिते जे तुला सांठविली होती महाभूते ते तुला हे पवाडू तुवा अनंते कोंदला देखतसे. ऐसा कवणे ठाया हुने तू आलासी हेत बैसलासी एके उभा आसी आणि तू कवणे मायेचे पोटे होतासी तुझे ठाण केवढे तुझे रूप वय कैसे तुझ पलीकडे काय असे तू कायसे आवरी हासी ऐसे पाहिले म्या तो देखील जी आगवेची तरी आता तुझा ठाऊ तुझी तू कवनाचा नवेसे साची अनादी आयता. तू बाना बैठा दिगडू ना खुजटा तू तळीवरी वैकुंठा तुझे आसे तू रूपे आपणयाची ऐसा देवा तुझे तुझे वयसा पाठी पोट परेशा तुझे तू गा किंबहुना आता तुझे तुझे आगवे अनंता हे पुढत पुढती पाहता देखील म्या. परिया तुझ्या रूपा अंतू जे उनवे एक असे देखतू जे आधीमध्ये अंतू तिन्ही नाही. हेरी घेऊसले आगवा ठाये परिसोयन लाहेची कहे म्हणून त्रिशुदे नाही ते येथ. एवादी मध्यंतरहिता तू शूर्या परिमिता देखलाची तत्वता स्वरूपा. तुझ महामूर्तीच्या अंगे उमट्या प्रथक मूर्ती अनेकी येईलासे वाणी परींची अंगी ऐसे आवडतो असे नाना प्रथक मूर्ती त्या द्रमवल्ली तुझ्या स्वरूप महाचळी दिव्यालंकार फुली फळे सासिनलिया. हो का जे महोदधी तू देवा झाली तरंगमूर्ती होय लावा की तू एक वृक्षू बरवा मूर्ती फळी फळलासी. जी भूती भूतळ मांडले जसे नक्षत्रे गगन गुडले तसे मूर्तिमय भरले तसे तुझे रूप एकेकीच्या अंगप्रांती होय जाय हे त्रिजगती. एवढी या ही तुझ्या अंगी मूर्ती की रोमा झालिया इसा पवाडू मांडून विश्वाचा तू कवन पायत कोणाचा. हे पाहिले तर आमुचा सारी तोची तो तरी मज पाहता मुकुंदा तू साची व्यापक सर्वदा. मग भक्त अनुग्रह तया मुग्धा रूपाते धरिसी. कसे चौभुजांचे सावळे पाहता उलावती मन डोळे ठेव देऊ जायचे तरी आकळे देहांची बाहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक अकरा ओळी क्रमांक दोनशे एकवीस ते ओळी क्रमांक दोनशे नव्वद पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.